नालासोपारातील महिलांनी हजारो मराठा बांधवांसाठी पाठवली शिदोरी. शिवसेना महिला शहर प्रमुख रुचिता नाईक यांनी जपली सामाजिक बांधिलकी. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील लाखो बांधवांसोबत मुंबईला आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबई येथील आझाद मैदान येथे आले आहेत. त्यांच्या या कार्यात सहभागी होण्यासाठी शिवसेना महिला शहर प्रमुख रुचिता नाईक यांनी नालासोपारातील महिलांना आवाहन केले होते. नालासोपारातील सर्व जाती धर्मातील महिला एकत्र येत मराठा आरक्षणासाठी पायी येत असलेल्या हजारो मराठा बांधवांसाठी चपात्या व पिठलं, बिस्किट पुडे, बिसलरी फरसाण व इतर पदार्थ मुंबई येथे पाठवले. समाजासाठी सगळे मतभेद विसरून समळे गावातील महिला एकत्र येत आपापल्या घरातून लागणारे साहित्य जमा केले व महिलांचा एकोपा व एकी हेच बळ हे यातून दिसून आले. शिवसेना महिला शम शहर प्रमुख रुचिता नाईक यांनी महिलांसाठी विविध उपक्रम राबवून महिलांना एकत्र आणण्याचे काम केले आहे. मुंबई येथील आझाद मैदान येथे मराठा आरक्षणात स्वतः उपस्थित राहून मराठा बांधवांना जेवण वाटले. मराठा समाजाच्या भावना लक्षात घेता शिक्षण नोकरीमध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळालेच पाहिजे अशी भावना रुचिता नाईक यांनी व्यक्त केली. यावेळी रुपेश बागवे, दिनेश कदम, मनसेचे संतोष पाटील, शालिनी सनसे, नमिता सनसे, अमित नाईक, समीर गोलांबडे, वंदना ढगे, जया गुप्ता व विशाल पेयर यांचे विशेष सहकार्य लाभले. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.